वैभवजी हल्ली खूपच सनसनाटी बोलायला लागलेत, त्याच्यामुळे मला जरा त्यांची काळजीच वाटते. त्याच्यावर आता समजा हे काहीतरी किरण सामंतनी उत्तर दिलं सणसणीत, तर मग त्यांचं काय होईल सांगा. त्याच्यामुळे सध्या त्यांनी शांत राहणं योग्य आहे. मी आज शिर्डीला जातोय, त्यांना खात्री करायची असेल की मी 50 ते 50 खोके वगैरे काय नाही आहे, तर माझ्याबरोबर यावं. मी साहेबांच्या समक्ष सांगतो त्यांना. बोलायचं आणि उगाच काहीतरी खोटं बोलून टाकायचं, याला काय अर्थ नसतो. त्यांनी किरण सामंत काय कायमचे हे थोडंच आहेत. ते जर प्रचार ह्याच्यावर गेलेले असतील आणि बूथला भेटी देत असतील तर परत आल्यानंतर तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता ना, आणि ते त्याचं समर्पक उत्तरसुद्धा देऊ शकतात. वाटतं की ही अफवा बहुधा उबाठाने उठवलेली अफवा असावी, कारण उबाठा हे अशी अफवा उठवण्यामध्ये एक्सपर्ट असतात आणि त्यांना माहिती आहे की सगळ्यात जास्त मतदान हे राणेसाहेबांच्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये घडतं आहे. राणेसाहेबांवरचं जे प्रेम आहे कोकणी जनतेचं ते एका अर्थाने मतपेटीतून व्यक्त होतं आहे. तर त्यांनी तेवढं काम केलेलं आहे ना कोकणासाठी, आणि त्याच्यामुळे त्यांनी वाईट वाटून घेऊ नये. साधारण 70-30 किंवा 80-20 हेच चित्र सावंतवाडीमध्ये आहे. मी सावंतवाडीच्या प्रत्येक बूथवर जाऊन आलो आणि हे चित्र असंच राहिलं तर मोठं मतदान हे सगळ्यात जास्त सावंतवाडी मतदारसंघामध्ये झालेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि समजा 70-75% वर जर सावंतवाडी मतदारसंघाचं मतदान गेलं तर निश्चितपणे हे सगळं राणेसाहेबांना फेवरेबल आहे आणि राणेसाहेबांना त्यांचा निश्चितपणे फायदा होईल. आणि मुळात रत्नागिरीचा जो विषय आहे तो रत्नागिरी जिल्ह्यापुरता मर्यादित आहे, सिंधुदुर्गवर त्याचा फार मोठा परिणाम होणार नाही. त्याच्यामुळे अफवा उठवण्याचा उबाठाने जरी प्रयत्न केला तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यावर त्याचा फार मोठा परिणाम होईल असं मला स्वतःला वाटत नाही. आणि माझं स्वतः मी किरण सामंतांना अतिशय जवळून ओळखतो, एक दिलदार कार्यकर्ता आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीमध्ये राणेसाहेबांचंच काम करतायत याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.